फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लब व रहाळकर परिवार यांच्या वतीनं दिले जाणारे पुरस्काराचं वितरण सात जून रोजी वेदशास्त्रोक्त सभागृह येथे आयोजित करण्यात आले होते. फुटबॉल महर्षी श्री वसंत देशपांडे यांनी पंच्याहत्तर वर्षांपूर्वी फुटबॉल क्लब चालू केला आणि तो सातत्याने जयंत देशपांडे यांनी तो अविरतपणे चालू ठेवला. या क्लबला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असून हा पुण्यातील सर्वात जुना फुटबॉल क्लब आहे. या कार्यक्रमासाठी एस एस अलुवालिया, डॉक्टर मृदुला महाजन, प्रवीण करपे, सौरभ अमराळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात ॲथलेटिक्स खेळाडू तसेच चौदा वर्ष थाळीफेक वयोगटामध्ये केरळ तिरुअनंतपुरम येथे गोल्ड मेडल मिळवलेले सात्विक डेंगळे यांचा सत्कार एस एस अलुवालिया यांच्या हस्ते करण्यात आला. अथर्व भांड याने इनलाईन स्केटिंग स्पर्धेत लक्षणीय यश मिळवले, तसेच त्याच्या नावावर अनेक वर्ल्ड रेकॉर्डची नोंद आहे. यांचा सत्कार डॉक्टर मृदुला महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. सोहम जोशी वयवर्ष सात याने न थांबता चौदा तासात गिरनारच्या नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या चढत गिरनार मंदिरात पोहोचला. याचा सत्कार सौरभ अमराळे यांच्या हस्ते करण्यात आला. ऋषिकेश रहाळकर परिवाराकडून दरवर्षी दिले जाणारी शिष्यवृत्ती यावर्षी रुद्र अंकुश मोरे याला जाहीर करण्यात आली. New English school Tilak road शाळेचा विद्यार्थी असून त्याने फुटबॉलची उत्तम कामगिरी केली आहे. याचा सत्कार प्रवीण उर्फ नाना करपे यांच्या हस्ते करण्यात आला. यावर्षी फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लबकडून जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर मदन कोठुळे यांना जाहीर करण्यात आला. बॉक्सिंगमध्ये ते विविध पदांवर काम केले आहे. यांचा सत्कार एस एस अलुवालिया सर यांच्या हस्ते करण्यात आला. निरंजन बाळासाहेब दाभेकर अनेक सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडाविषयक उपक्रम, सामाजिक अभियान असे कार्यक्रम करतात. अनाथ हिंदू महिला आश्रम येथील मुलींना साहित्य वाटप करतात. याबद्दल त्यांचा सत्कार सौरभ अमराळे यांच्या हस्ते करण्यात आला. शैलेश आंदेकर हॉटेल व्यावसायिक, बांधकाम व्यावसायिक, समाजकार्याची आवड असल्यानं राजकारणात प्रवेश तसेच व्यायामाची आवड असल्यामुळे सारसबागेमध्ये वॉकिंगला सुरुवात केली व वॉकिंग करता करता एक ग्रुप तयार केला. गेली वीस वर्ष हे काम ते सातत्याने करत आहेत. महिलांना योगासनांची आवड निर्माण करून महिलांसाठी योगासनाचा क्लास सुरू केला. यांचा सत्कार डॉक्टर मृदुला महाजन यांनी केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जयंत देशपांडे सर यांनी केले. फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लब विषयीची माहिती प्रमोद गुजराती यांनी दिली, तर जयंत देशपांडे यांच्या कार्याविषयीची माहिती जयंत दाते यांनी दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या साठे यांनी केलं. हा कार्यक्रम दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला.
यावर्षी आम्ही फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लबला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. या निमित्त आम्ही गेले अठ्ठावीस वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणारे आम्ही कमिटीवर बघतो आणि जेणेकरून ज्यांनी खरंच या समाजात कार्य केलं आहे अशा लोकांची आम्ही निवड करतो. मग ती निवड केल्यानंतर आम्ही प्रमोद सर म्हणा किंवा दाते सर म्हणा किंवा वाघमारे सर म्हणा किंवा साठे मॅडम म्हणा किंवा आणखी असतील, यांच्या माध्यमातून आम्ही चर्चा करून त्यांची नावं त्यामध्ये टाकत असतो. आता याच्या पुढील काळामध्ये आम्ही पुरस्काराचं मोठं करणार आहे, पण या कार्यक्रमामध्ये मी एक थोडं आवर्जून सांगतो की अतिशय क्षमस्व की या इथं आलेले वराडे साहेब की मला दिसले नाही तरी त्यांचा मी सत्कार करेल. ते पुणे शहरामध्ये अजितदादा पवारांचं पूर्ण काम या माध्यमातून ते करत असतात. अतिशय माझ्यावर त्यांचं मनापासून प्रेम आहे. माझे अनेक कार्य केली त्याबद्दल मी पहिला प्रथम त्यांचं क्षमस्व मानतो. आणि माझ्या पुढे येणाऱ्या भावी काळामध्ये माझ्या तरुण मुलांना जास्तीत जास्त खेळतील आणि माझं धोरण आहे श गरीब विद्यार्थी इंग्लिश स्कूल टिळक रोड शाळेतलेच खेळतील, हा माझं पहिल्यापासून धोरण आहे. कारण ज्या शाळेमध्ये मी आज मोठा झालो आहे, आज मला जगभर जी लोकं ओळखतात ही फुटबॉल क्षेत्रामुळे ओळखतात. त्यामुळं फुटबॉलचा प्रचार इंग्लिश स्कूल टिळक रोड शाळेमध्ये व्हावा ही माझी मनापासून इच्छा आहे.
सर्वप्रथम फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लबला माझ्या शुभेच्छा. गेले पन्नास वर्ष त्यांचा जो क्लब आहे त्याच्याशी माझे संबंध आहे आणि तो पंच्याहत्तर वर्ष जरी झाले तरी पन्नास वर्षापासून मी जयंतरावांचे वडील ज्यावेळेस फुटबॉल शिकवायचे फर्ग्युसन कॉ आपल्या न्यू इंग्लिश स्कूलवर, तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर आहे आणि मी त्यांना ओळखायचं. त्यांनी अनेक प्लेयर तयार केले, त्याचप्रमाणे राष्ट्रीय पातळीवर त्यांचे खेळाडू खेळले. आज मला मी मुष्टियुद्ध खेळतो खेळायचो आणि आता मी संघटक म्हणून काम करतो, त्याबद्दल त्यांनी मला हा पुरस्कार दिलेला आहे. मी या फ्रेंड्स इलेव्हन फुटबॉल क्लबचा सदस्य आभारी आहे.
एकदम सुरेख प्रकल्प आहे हा. अशा समाजात जी चांगली चांगली लोक आहेत त्यांना पुढे यायचा, पुढे आणायचा हा प्रयत्न आहे, हा प्रयत्न आहे त्यांचा. म्हणजे आता माझ्यासारख्याला यांनी हा पुरस्कार देऊन जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याच्या कामाचं सोनं केल्याचं मला असं वाटतं. आता मी आमचा ग्रुप अस सारसबागेत असतो, जवळजवळ शंभर ते दीडशे लोक, मुलं मुलं मुली महिला सगळे एकत्र व्यायाम करत असतो. जर असाच अशा त्यांनी कार्यकर्त्यांची निवड करून दरवर्षी जर असा पुरस्कार करतायत ते, गेली पंच्याहत्तर वर्ष जुना हा क्लब आहे आणि हे अठ्ठावीसावं वर्ष त्यांचं हे देत आहेत, ते पुरस्कार देते. तर अशा या पुरस्कारांमुळे मला तर वाटतं नक्कीच समाज सुधारण्याला एक मोठा असा मार्ग मिळेल, जेणेकरून जर रोज आमच्या इथं दीड एकशे लोक स्वतः येऊन स्वतः म्हणजे विनामूल्य व्यायाम करतात, तो आपल्या शरीरावर आपल्या शरीराची काळजी घेतात. जर असा क्वांटिटीने कोण जर हे करत असेल आणि त्याच्या कामाचा त्याला शाबासकी मिळून म्हणून त्यांनी हे पुरस्कार जर देत असतील तर नक्कीच अशा कार्यक्रमांचा पुढे मोठा आपल्या समाजाला फायदा होणार आहे.
नाईक, राष्ट्रीय खो खोपटू आणि ज्येष्ठ क्रीडा संघटक. आज विशेष आनंद होतोय, फ्रेंड्स इलेव्हन संघाला पंच्याहत्तर वर्ष झाल्यानिमित्त समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या चार कार्यकर्त्यांच्या पाठीवर जीवनगौरव पुरस्कार नावाच्या एका मोठ्या पुरस्काराची थाप या ठिकाणी उपस्थित सर्व पुणेकर नागरिकांच्या उपस्थितीत देण्याचा मान संघ फ्रेंड्स इलेव्हन क्लबचे अध्यक्ष गुजराती सर, सेक्रेटरी जयंत देशपांडे व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी, विद्यार्थीगणांनी इथे आयोजित केला आहे. आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले आणि खऱ्या अर्थानं क्रीडा क्षेत्रात तरुण पिढीला व्यसनापासून मुक्त राहावं आणि मैदानाची आवड राहावी यासाठी दरवर्षी फ्रेंड्स इलेव्हन हा उपक्रम घेतं आणि यामुळं त्यांचं खराव करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि मोठ्या प्रमाणात सर्व विविध क्षेत्रातले लोक या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाची वाट बघत असतात आणि अतिशय देखणा आणि दिमाखदार सोहळा थोड्याच वेळात सुरू होतोय. ज्या चार जणांना पुरस्कार मिळाले ते माझे मित्र शैलेशजी आंदेकर यांच्या कामाविषयी मी मनोगतातून व्यक्त होईनच, त्याचप्रमाणे मदन कोटुळे सर, त्याचप्रमाणे सन्माननीय निरंजन दाभेकर या चारही प्रभूतींचं विशेष कौतुक करतो.
मला खूप अभिमान वाटत आहे. आज माझ्या मुलाला हे अ, गौरव पुरस्कारासाठी चयन केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी सरांचा खूप खूप धन्यवाद करणार आहे आणि फ्रेंड्स इलेव्हन क्लबचा पण खूप खूप धन्यवाद करत आहे. Thank you so much.
हां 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 फ्रेंड्स इलेव्हन क्लब आणि स- अ, देशपांडे सरांचा धन्यवाद सांगतो. आणि अ, अथर्व जेव्हा लहान होतं, म्हणजे जेव्हा पाच वर्षाचा होतं, तेव्हापासून अ, सरांनी पहिल्यांदा याला स्केटिंगमध्ये पुरस्कार दिलेला होता. आणि जितके पण अवॉर्ड फंक्शन वगैरे झाले स्केटिंगमध्ये, तेव्हा स सरांचं अ, अ, नेहमी असं आ- आशीर्वाद राहिला आणि सरांनी सहयोग केलेला. ही मी सांगतो की अ, मुलांना खेळू द्या. म्हणजे आजकाल काय झालं की मुलांना मुलं फक्त मोबाईल आणि व्हिडिओ गेम आणि याच्यामध्येच राहिलेले आहे. आणि शिक्षा ठीक ठीक आहे, शिक्षा पण एक अ, त्या त्याचा लेवलला पाहिजेच आहे, पण अ, त्यांचं फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि याच्यासाठी स्पोर्ट्स फार गरजेचं आहे. आणि आजच्या तारखेमध्ये स्पोर्ट्स काय होतं की फिजिकल ॲक्टिव्हिटी वगैरे असती, त्याच्याने त्यांचं म्हणजे पुढे पण अ, चांगलंच होणार आहे. ते मे मेंटल आणि फिजिकल ते फिट असतात.
आनंद वाटतोय की फ्रेंड्स इलेव्हन क्लबला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होताना माझ्यासारख्या एका युवा कार्यकर्त्याला पुरस्कार जाहीर केला, त्याबद्दल मी क्लबचे खूप खूप आभार मानतो. तसेच पूर्ण कोर कमिटीचे पण मी आभार मानतो. असेच त्यांनी म्हणजे एवढ्या वर्ष क्लब सांभाळणं ही फार अभिमानास्पद गोष्ट आहे. तर खूप खूप शुभेच्छा क्लबला.
मला मी फुटबॉल खेळल्यामुळे मला बेस्ट प्लेअर अवॉर्डचा हा पुरस्कार इथे देण्यात आला आहे. माझे गुरु, माझे ह्याच्यामध्ये सर्वात मोठा हात आमच्या गुरुचा आणि माझ्या आईवडिलांचा आहे, त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो. मला या फुटबॉल खेळल्यामुळे, तीन वर्ष फुटबॉल खेळल्यामुळे मला पुरस्कार भेटतोय. कुठेतरी या यशाचं फळ मला भेटलं आहे इथे, म्हणून हा पुरस्कार मला आज इथे भेटलेला आहे. त्यामुळे सगळ्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
माझं नाव सात्विक आहे, सात्विक अरुण ढेंगळे. मी मागचे दोन वर्ष झाले फुटबॉल क्लबमध्ये आहे. मागचे काही वर्षांपासून तरी आत्ता सध्या चार नॅशनल खेळलो मी. चार नॅशनल खेळलो, रांचीला झाले, साऊथ साईडला केरलामध्ये झाले मॅचेस आणि लखनौला झाले. तर याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळ्या स्टेटमधले प्लेयर्स चांगले केले. तसं तर बघता येईल तरी त्याच्यात कॉम्पिटिशन खूप आहे, पण तरी सरां सरांमुळे चांगली प्रॅक्टिस झाल्यामुळे मला चांगलं रिप्रेझेंट करता आलं तिथे. मुंबई रिजनकडून खेळलो मी के व्ही एसमध्ये. आणि आत्ता से सेवन्टी फाईव्ह इयर्स झालेत क्लबला, तर त्याच्यासाठी खूप चांगलं वाटतं आहे सरांसाठी पण. आणि आता क्लब पण वाढतो आहे, पोरं पण यायला लागलेत नवीन नवीन, त्याच्यासाठी मग आता अजून पुढे आहे, अजून प्रॅक्टिस करायची आहे. Thank you.
माझं नाव अथर्व. मी पहिली कक्षापासनं स्केटिंग करायला चालू केली होती. त्याच्यापासूनच मी स्केटिंग करायला चालू केलं. मग त्याच्यानंतर मी डान्समध्ये एंटर झालो. स्केटिंग डान्समध्ये मी नॅशनल लेवलपर्यंत खेळलो आणि नॅशनल लेवलमध्ये मला जयंत देशपांडे सर मिळाले होते. त्यांनी मला पहिलं पहिलं बक्षीस दिली होती की तू अजून पुढं जाणार आणि तू खूप मेहनत कर, तू असंच पुढं जात राहणार म्हणून. मग त्यानंतर मी खूप खेळलो, इंटरनॅशनल पण गेलो. इंटरनॅशनलमध्ये पण गोल्ड मेडल आलं मला. आणि मी आता इंडियन हॉकी खेळतो, त्याच्यामध्ये पण तीन वर्षापासनं महाराष्ट्र टीमचा कॅप्टन आहे. मी तेच सांगतो की म्हणजे फक्त अभ्यास करणार मग ते फक्त फिटनेस नाही राहत. मग अभ्यासच करायला हे इम्पॉर्टंट नसतं, थोडी फिटनेस पण पाहिजे असते.
फ्रेंड्स इलेव्हन क्लबला पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने दरवर्षी त्यांना तर पहिल्या सर्वात शुभेच्छा, सर्व खेळाडूंना, त्यांच्या क्लबच्या खेळाडूंना शुभेच्छा. तसेच देशपांडे सर, जयंत देशपांडे सरांचं योगदान हे खूपच म्हणजे क्रीडा क्षेत्रात चांगलं आहे, कारण त्यांनी दरवर्षी अशा वेगवेगळ्या लोकांना पुरस्कार देत असतात. ते क्रीडा क्षेत्रातली, सामाजिक क्षेत्रात पण त्यांचं काम आहे. क्रीडा क्षेत्रात तर काम आहेच आहे, पण सामाजिक क्षेत्रात सुद्धा त्यांचं काम आहे. त्यांच्या क्लबला माझ्याकडून शुभेच्छा.
प्रथम तर फ्रेंड्स इलेव्हन क्लबला माझ्याकडनं आणि अ, युवक काँग्रेसकडनं आणि आंबळे परिवाराकडनं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल अ, शुभेच्छा. पंच्याहत्तर वर्ष एखादा क्लब चालवणं हे अ, सोपी गोष्ट नाही आहे. देशपांडे सरांनी आज जे अ, त्यांच्या अ, वडिलांपासून असेल किंवा त्यांच्या सगळ्या सहकार्यांपासून असेल, हे पंच्याहत्तर वर्ष सातत्याने फुटबॉल क्लब चालवणं चालवल्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे अ, ते दरवर्षी अ, खेळाडूंना म्हणा किंवा सामाजिक, राजकीय आणि अ, क्रीडा क्षेत्रातल्या काही अ, चांगल्या कामगिरी केलेल्या लोकांना पुरस्कार देतात. त्याचा पण आम्हाला एक अ, वेगळा अभिमान वाटतो. ह्या पुरस्काराच्या वतीने खेळाडूंच्या मनात आज अजून अ, अ, इच्छा निर्माण होते चांगलं प्र प्रदर्शन करायची किंवा त्यांचा आत्मसन्मान वाढतो, आत्मविश्वास वाढतो. या पुरस्काराबद्दल मी त्या देश देशपांडे सरांचं आणि फ्रेंड्स इलेव्हन क्लबचं परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो. असेच त्यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत, असेच पुढे शंभर वर्ष पूर्ण व्हावेत ही इच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
पंचहत्तर साल पूरा हो गया है, तो आज के इस प्रोग्राम के अवसर पर आज आप क्या कहेंगे आज के अवसर?
बहुत बहुत बधाई परिवार को। परिवार में ऐसा है कि उनके पिताजी वो भी फुटबॉल में, फिर देशपांडे जी के आप भी फुटबॉल, बेटा भी आगे फुटबॉल। ये ऐसा पूना में कोई एग्जाम्पल नहीं है, नो एग्जाम्पल। तो उसमें बहुत इंटरेस्ट हमेशा, किधर भी टूर्नामेंट हो ये उधर जाते आते ही आते हैं। हमारे टूर्नामेंट होते थे, अभी भी चालू है वो गुरु तेग बहादुर फुटबॉल टूर्नामेंट चौबीस साल से चालू है, गोल्ड कप टूर्नामेंट है, तो वो अभी कर रहे हैं। मैं भी पहले दादा साहब चौहान होते थे, वाई बी चौहान साहब के भतीजे, मैं उनके साथ होता था senior vice president. By chance तो बीच में गुजर गए, वो गुजरने के बाद फिर मेरे pass P D F आ गया, तो हमने पी डी एफ पे चलाया, टूर्नामेंट किए। मेरे टाइम में हमने उनचास टूर्नामेंट किए।
या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष म्हणजे आज खूप मोठा काळ आहे. आम्ही सुद्धा क्लब चालवतो, त्यामागे काय अडचणी आहेत, किती मुलं मिळवणं किती अवघड आहे किंवा इक्विपमेंट, ग्राउंड हे सगळं मिळवणं किती अवघड आहे, सातत्याने काम करणं किती चॅलेंजिंग आहे, हे आम्ही रोजच्या जीवनात बघतो. पंच्याहत्तर वर्ष देशपांडे सर अहोरात्र आपण काम करताय. फुटबॉल सारखा गेम फार वेगळं असतं ते, कारण ह्या गेममध्ये अकराही खेळाडू एका वेळेस असं कोणीच नाही की ते शांत बसू शकतात किंवा त्यांना रोल नाही. जसं क्रिकेटमध्ये आपण सर्व खेळाडू एका वेळेस खेळत नाही, परंतु फुटबॉलमध्ये तसं नसतं. त्याचं जे स्टॅमिना आहे, त्याचं जो वेळ आहे, त्याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते फार वेगळं असतं. फुटबॉलसारखा खेळ आपण सर मातीत जिवंत ठेवलाय, आपलं प्रथम अभिनंदन. दुसरं असं की या ठिकाणी मी दोन बाजू पाहिल्या. एक छोटे उभारी घेणारे खेळाडू ज्यांना प्रोत्साहनाची खूप गरज असते, ज्यांना शाबासकीची थाप हवी असते, तर तसे खेळाडू आपण निवडले पुरस्कारार्थी म्हणून, त्यांना आपण प्रोत्साहन दिलं. पण दुसऱ्या बाजूला ही काळजी घेतली की ज्यांनी अहोरात्र काम केलं, एखाद्या क्षेत्रात आपला ठसा उमटवला आणि लोकांना बरोबर घेऊन कार्य करत राहिले, एक दोन नव्हे तर अनेक वर्ष, अनेक दशकं, अशाही लोकांची, योग्य व्यक्तींची नोंद घेऊन त्यांनाही पुरस्कार पुरस्कृत करून पुन्हा एकदा समाजाला हाच एक संदेश दिला की कामाची नोंद आम्ही घेतो, ती घेतल्यानंतर आपल्याला प्रोत्साहन मिळतं की जसं सर आत्ता आंदेकर सर म्हणाले की इथे बसलेली प्रत्येक व्यक्ती पुरस्कारार्थीच आहे, कारण प्रत्येक जण आपल्या परीने काही ना काही योगदान करत असतो. कुठलाही माणूस जेव्हा पुरस्कार घेतो त्याच्या बऱ्याच जणांचा वाटा असतो आणि तो सर आपला मोठेपणा आहे की आपण ते इथे स्टेजवर बोललात.
डॉक्टर अरुण डेंगळे आणि इंग्लिश स्कूल टिळक रोड या ठिकाणी नोकरी करतो. आणि जयंत देशपांडे सरांना जे आहे गेले सत्तावीस वर्ष आले मी सकाळ आणि संध्याकाळी नियमितपणे न चुकता उन्हाळा, पावसाळा, थंडी मुलांसाठी जे आहे ते एकदम काळजीपूर्वक येणार आणि अतिशय लहान लहान मुलांमधून आणि सामान्य कुटुंबातील मुलांना त्यांनी उत्कृष्ट खेळाडू घडवण्याचं काम आत्तापर्यंत केलेलं आहे. आजतागायत चालू आहे. आमची रोज संध्याकाळी मैदानावरती गाठभेट होत असते, कारण मीही खेळाडू शिक्षक आहे, खो खो खेळाडू घडवतो. तसंच जयंतराव संध्याकाळी बरोबर साडेपाच ते पावणे सात दरम्यान मैदानावरती उपस्थित असतात, ते संध्याकाळी साडेसातपर्यंत. आणि ही अतिशय कौतुकाची बाब आहे की संसाराचा सगळा गाडा वाहून या प्रकारचा क्लब पंच्याहत्तर वर्ष सांभाळणं हे काही सोपं काम नाही आहे. पुण्यासारख्या शहरांमध्ये पंच्याहत्तर वर्ष एखादा क्लब कार्यरत आहे ही अतिशय उत्कृष्ट आणि मोलाची कामगिरी आहे असं मला वाटतं. त्यामुळे फ्रेंड्स इलेव्हन क्लबला यापुढील काळासाठीही असे त्यांनी शंभर वर्षे पूर्ण पुढचे कार्यरत राहावेत अशी मनोमन शुभेच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद. आज या फ्रेंड्स इलेव्हन क्लबतर्फे राष्ट्रीय खेळाडू म्हणून सत्कार करण्यात आला. माझा मुलगा सात्विक गेली दोन दोन वर्ष जे आहे सलग नॅशनल चार खेळलेला आहे. तो आत्ता चौदा वर्षाखालील गटामध्ये तो सलग चार नॅशनल खेळला आणि दोन नॅशनलमध्ये त्याला पहिल्या वर्षी त्याला सिल्वर मेडल मिळालं आणि या वर्षी जे आहे गेल्या वर्षीच्या याच्यामध्ये त्याला गोल्ड मेडल मिळालेलं आहे.
मी पहिल्यांदा जे पुरस्कार्थी आहेत त्यांना शुभेच्छा देतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, नामदार अजितदादा पवार साहेबांच्या वतीने, आणि येणाऱ्या भावी काळासाठी त्यांना जास्तीत जास्त पुरस्कार आणखीन मिळो हेच सदिच्छा.